लाडक्या बहिणीला भेटला आहे सर्वात मोठा धक्का, या महिलांचा झालेला आहे कायमसाठी हप्ता बंद. तर ह्या महिला कोणत्या आहे आणि कशामुळे ह्यांचा हप्ता बंद झालेला आहे, आपल्या चॅनलवर सविस्तर तुम्हाला सगळी माहिती भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा, मध्ये स्किप करू ना नका, नाही तर काहीतरी माहिती तुमच्याकडून चुकेल. आणि ज्या महिलांना अजूनसुद्धा एक पण रुपया आला नाही त्या महिलांनी सांगायचं आहे मला ह्या महिन्यामध्ये हप्ता आला नाही, महिन्याचं नाव लिहून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, आम्ही जरूर तुमची मदत करू आणि तुमच्या जे कमेंट आहे त्याला रिप्लाय देऊन तुम्हाला आम्ही सांगू. आणि असेच अनेक मेसेज एकच टॉपिकवर यायला लागले तर त्या टॉपिकबद्दल आपण एक पर्सनल व्हिडिओसुद्धा बन बनवणार आहोत. तर जास्तीत जास्त कमेंट करून तुमचे जे काही प्रॉब्लेम असेल ते आम्हाला तुम्ही सांगू शकता. तर असे कित्येक महिला आहेत जे आपले व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर जरूर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवीन नवीन अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवायचा रोजचा रोज प्रयत्न करतोय. तर आता पाहूया कोणत्या महिलांचा हप्ता झालेला आहे बंद. ज्या लाडक्या बहिणींकडं फोर व्हीलर असेल म्हणजे चार चाकी वाहन असेल तर त्या महिलांचा हप्ता बंद झालेला आहे, ते पण डिसेंबरपासून. ज्या महिला असे आहेत जे जॉब करीत आहेत त्यांची सॅलरी बऱ्यापैकी आहे, म्हणजे वर्षाचं जे उत्पादन आहे ते अडीच लाखापेक्षा जास्त आहे, तशा महिलांना सुद्धा लाडक्या बहिणींचा लाभ भेटणार नाही. आणि तिसरं की ज्या महिला लाडकी बहीणशिवाय जे दुसरे गव्हर्मेंट जे योजना आहे त्या योजनेचा लाभ घेत आहे तर तशा महिलांनासुद्धा लाडक्या बहिणींचा लाभ भेटणार नाही. चौथा, ज्या महिलाच्या घरात अगर कोणी गव्हर्मेंट सर्वंट असेल तर तशा महिलांनासुद्धा लाडक्या बहिणींचा लाभ भेटणार नाही. ज्या महिलांच्या घरामध्ये जे पुरुष आहे त्यांचे पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर तशा महिलांनासुद्धा लाडक्या बहिणींचा लाभ भेटणार नाही. तर ह्या सगळ्या नियमामध्ये जे महिला बसत आहे त्यांना लाभ भेटणार आहे, पण ज्या महिला ह्या नियमात नाही बसत त्यांना लाडक्या बहिणींचा लाभ भेटणार नाही. आणि जेव्हा आपण लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला होता तेव्हा हमीपत्रसुद्धा दिलेलं होतं, त्यामध्ये सगळे नियम लिहिलेले होते, पण लाडक्या बहिणींनी खुशीच्या मारे ते नियम नाही वाचले, असंच भरून देऊन टाकलं. त्यामुळे आता हे जे क्रॉस व्हेरिफिकेशन चालू आहे त्यामध्ये भरपूर महिलांचे नाव कट करण्यात आलेले आहे, हळूहळू त्यांचे नाव बाद होत आलेले आहे. तर जे अपात्र महिला आहे त्यांना ही होती आज मोठी धक्कादायक बातमी त्यांच्यासाठी, बॅड न्यूज त्यांच्यासाठी होती. आणि जे महिला पात्र आहे त्यांना टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यांना दर महिने जसे इन्स्टॉलमेंट त्यांना भेटत होते महिना संपायच्या एक हप्ता अगो अगोदर, तसंच त्यांना नियमित पैसे भेटणार आहे. पण जे अपात्र महिला आहे त्यांची संख्या भरपूर आलेली आहे समोर, तेही मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाक सांगणार आहे. तर ही होती लाडक्या बहिणींसाठी एक बॅड न्यूज, जे अपात्र महिला होते त्यांच्यासाठी. तर असेच तुम्हाला नवीन नवीन अपडेट आम्ही सांगत जा राहणार आहोत. आणि ज्या महिलांचे अजूनसुद्धा एक पण रुपये आले नाही, जे पात्र आहे, ॲप्रूव्हचा मेसेज आलेला आहे पण तुम्हाला अजूनपर्यंत एकसुद्धा पैसे आलेले नाही, तर तशा महिलांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला आतापर्यंत कोणता हप्ता भेटला आहे, कोणता नाही भेटला, ते क्लिअर सांगा मला. मी जरूर तुमच्या रिलेटेड एक व्हिडिओ बनवणार आहे आणि जे काय माहिती आहे ते मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आपला जे व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करा, त्या महिलांपर्यंत पोचवा ज्या महिलांना अजूनसुद्धा एक पण पैसे भेटलेले नाही. तर अशीच नवीन नवीन अपडेट आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करतोय. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.